आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील आभार दौऱ्यादरम्यान रावळगुंडवाडी येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. सोबत डॉक्टर रवींद्र आरळी, चेअरमन भाऊसाहेब दुधाळ, महादेव पाटील, सरपंच रमेश देवर्षी, अनिल पाटील, बाळासाहेब पांढरे, शशिकांत पाटील, कडप्पा गडीकर, बब्बर गडीकर, मल्लिकार्जुन हिरगोंड, विश्वनाथ हिरगोंड, राजकुमार हिरगोंड, अपाराय अथनी, सुभाष खोत तसेच उमदीचे भाजपाचे युवा नेते संजय तेली, सर्व मान्यवर पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.